नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. पंढरीच्या Panduranga चे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद.
तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत बसवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत बसवीन. विठुराया मी पंढरीला पायी चालत येईन, विठुराया मी पंढरीला पायी चालत येईन. तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत बसवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत बसवीन. विठुराया मी पंढरीला पायी चालत येईन, विठुराया मी पंढरीला पायी चालत येईन. आळंदीला जाईन, दर्शन माऊलीच घेईन, आळंदीला जाईन, दर्शन माऊलीच घेईन. विठू तुझ्या दर्शनाची मला लागली तहान, विठू तुझ्या दर्शनाची मला लागली तहान. विठुराया मी पंढरीला पायी चालत येईन, विठुराया मी पंढरीला पायी चालत येईन. तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत बसवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत बसवीन. विठुराया मी पंढरीला पायी चालत येईन, विठुराया मी पंढरीला पायी चालत येईन. वाट अशी ही वळणाची, आले पायाला ते फोड, वाट अशी ही वळणाची, आले पायाला ते फोड. तुझ्या कृपेच्या छायेत फोड वाटतील रे गोड, तुझ्या कृपेच्या छायेत फोड वाटतील रे गोड. विठुराया मी पंढरीला पायी चालत येईन, विठुराया मी पंढरीला पायी चालत येईन. तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत बसवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत बसवीन. विठुराया मी पंढरीला पायी चालत येईन, विठुराया मी पंढरीला पायी चालत येईन.
माझी बाप आणि आई तूच विठ्ठल रखुमाई. माझी बाप आणि आई तूच विठ्ठल रखुमाई. तुझ्या पंढरी नगरीत तुझे दर्शन घेईन. तुझ्या पंढरी नगरीत तुझे दर्शन घेईन. विठुराया मी पंढरीला पायी चालत येईन. विठुराया मी पंढरीला पायी चालत येईन. तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत बसवीन. तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत बसवीन. विठुराया मी पंढरीला पायी चालत येईन. विठुराया मी पंढरीला पायी चालत येईन. पायी चालत येईन, सुख दुःख मी सांगीन. पायी चालत येईन, सुख दुःख मी सांगीन. विठुराया माझी सारी ती दुःख निवारीन. विठुराया माझी सारी ती दुःख निवारीन. विठुराया मी पंढरीला पायी चालत येईन. विठुराया मी पंढरीला पायी चालत येईन. तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत बसवीन. तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत बसवीन. विठुराया मी पंढरीला पायी चालत येईन. विठुराया मी पंढरीला पायी चालत येईन. विठुराया मी पंढरीला पायी चालत येईन.
जय हरी विठ्ठल. धन्यवाद.